भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सचिव ॲडव्होकेट श्री संदीप लेले यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील पाच हजार नागरिकांना, गणेश भक्तांना पूजा किट वाटप करण्यात येणार आहे. या संदर्भात आज घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये श्री संदीप लेले यांनी ही माहिती दिली. ठाणे शहर आणि परिसरातील अनेक कार्यकर्त्यांना एकत्रित करून ज्यांच्या घरामध्ये गणपती बसतो अशा भाविकांना हे किट वाटप करण्यात आलं आहे. पितांबरी उद्योग समूहाच्या माध्यमातून हे किट तयार करण्यात आलं आहे. त्यामध्ये पूजेसाठी लागणारं सगळं साहित्य या किटमध्ये उपलब्ध आहे. त्यामध्ये तिळाचं तेल, पितांबरी, भांडी घासण्याची पावडर तसंच धूप, अगरबत्ती, वाती या सगळ्यांचा समावेश आहे. यामुळे या परिसरातील नागरिकांना याचा उत्तम फायदा होईल अशी माहिती श्री संदीप लेले यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली.
त्यावेळेला सर्व कार्यकर्त्यांतर्फे अशी सूचना आली की यावेळेला आपण ज्यांच्या घरात घरगुती गणेशोत्सव असतो त्यांना आपण पूजा साहित्य किट देऊया. म्हणून मग इकडून बाजारातनं वगैरे एक अंदाज घेतला तर तेवढं ते काय विशेष वाटलं नाही. मग सुदैवाने पितांबरी उद्योग आपल्या ठाण्यातच आहे आणि त्यांची उद उदबत्ती म्हणा, धूप अशी पितळेची भांडी घासायची पावडर अशी उत्पादनं ऑलरेडी आहेत आणि त्यांनी काहीतरी गणेश पूजा साहित्य किट एकदा काढले होतं. तर त्यांच्याशी चर्चा केली तर लक्षात आलं की त्यांनी किट हे असं बनवतात ते. मग त्यांनी ऑर्डर दिल्याप्रमाणे आम्हाला किट बनवून दिलं आणि तुम्ही बघितलं असाल की अत्यंत दर्जेदार किट आहे. हे असं घ्यायला गेलं तर खूप महाग आहे. याच्यामध्ये तेलाचं बघा प्रोडक्ट, ब्रँडेड प्रोडक्ट आहे. तेलाचं आपलं तिळाचं तेल आहे, भीमसेनी कापूर आहे, हे घी दिया आहे, कुठेच तुम्हाला मार्केटमध्ये मिळणार नाही अशा पद्धतीचा. हे घी दिया अत्यंत चांगलं उत्पादन म्हणजे तुपाचे दिवे हे गणपतीला आपण लावतो. उदबत्ती त्यांची फेमस आहे गणेश पूजा. त्याच्यानंतर हे पहिल्यांदा भांडी चमकवण्यासाठी, देव चमकवण्यासाठी जी त्यांची स्पेशल पावडर आहे पितांबरी, ती दिलेली आहे. धूप आहे. मग बाकीची आपली पूजेचं साहित्य, गणपतीचं वस्त्र असेल, वाती असतील, जानवी जोड आहे, सुपाऱ्या आहेत, त्याच्यानंतर तेल आहे, हळद, कुंकू, चंदन पावडर, अष्टगंध, सर्व एकदम ऑर्गॅनिक उत्पादनं त्यांनी दिलेत.
गणपतीचा सण बघता बघता पंधरा दिवसांवर आला. अजूनही गणपतीची मूर्ती बुक नाही केली? काळजी नको, आजच श्री गजानन कला केंद्राला भेट द्या. विविध प्रकारच्या हजारो मूर्तींचं भव्य दालन आणि हो, इथे मूर्ती दागिन्यांनी सजवूनही मिळतात. पण शाडूच्या मातीच्याच मूर्ती आहेत का? अहो, प्रश्नच नाही. पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या सुबक मूर्ती मिळण्याचं हक्काचं ठिकाण गजानन कला केंद्र, सत्यम कलेक्शन समोर, कामथे मैदान, घंटाळी, ठाणे. नक्की भेट द्या.